मध्ये जवळजवळ बावीसशे घर आहेत. प्रत्येक घरात कुठल्या घराचं कुठल्या दिशेला तोंड आहे, मतदार किती, ही पाठ असलेला एकमेव व्यक्ती मी आहे. तीनशे एकोणपन्नास बूथवर एक नंबर बूथ कुठलं आणि तीनशे एकोणपन्नास नंबरचं बूथ कुठलं, ही पाठ असलेला व्यक्ती मी आहे. माझ्या साहेबावर अनेक प्रसंग आले. त्यांच्या छोट्या भावासारखा मी खंबीरपणे उभा राहिलो. मी निष्ठेने अनेक वेळा साहेबांसाठी मदत केली. पण साहेबांनी परवा दोन तारखेच्या सभेत सांगितलं, कारण त्याच्या पाठीमागचा भरपूर मोठा इतिहास आहे. दोन हजार चौदा साली आदरणीय मामा, एकोणीस साली आदरणीय मामाची आणि भाऊंची युती घडवायला मी सिंहाचा वाटा होतो. माझ्या बंगल्यावर पहिली मिटिंग घेतली आणि साहेबांना सांगितलं, मी तुमच्या डोक्यावरचं रक्त बघितलेला कार्यकर्ता आहे, मी तुमच्या डोळ्यातला अश्रू बघितलेला कार्यकर्ता आहे. त्यामुळं मी तुम्ही सांगाल तिथं काम करणारा व्यक्ती नाही, का तर मी तत्वनिष्ठ आहे. आदरणीय साहेबांना सांगितलं, त्यावेळेस कृषी उत्पन्न बाजार समितीची एक जागा इलेक्शन झालं आणि त्याच दिवशी मी जयवंतराव जगताप गटाच्या कट्टर कार्यकर्त्याची आणि आदरणीय मामांच्या कार्यकर्त्याची माझ्या बंगल्यावर मिटिंग घेतली. फक्त भाऊंना आमंत्रण दिलं नाही. वैभवराजे जगतापला आमंत्रण दिलं, शंभूराजे जगतापांना आमंत्रण दिलं आणि मी मिटिंग घेतली. आदरणीय साहेबांचा मला फोन आला, अण्णा आज कंदरला काय? मी म्हणलं, साहेब दो आजपर्यंत मी सत्तावीस वर्ष झाले तुमची इमानदारीने काम करतोय, भविष्यात करणार आहे. आम्ही एक तर तुमच्या बरोबर नाहीतर तुम्ही आमच्या बरोबर या. साहेबांनी त्यावेळेस सांगितलं, अण्णा आम्ही तुमच्या बरोबर. आमचे त्यावेळेचे सर्व कार्यकर्ते मामाच्या गटाचे आजही तो उपस्थित आहात आणि आमच्याही गटाचे ह्या स्टेजवर उभा आहे. त्यावेळेस साहेबांनी आमचा निर्णय मान्य केला. मला वाटतं सात नोव्हेंबर दोन हजार एकोणीसला आदरणीय साहेबांचा फॉर्म काढायचा अधिकार ह्या अण्णासाहेब पंडित पवारला होता. ही अभिमानाने सांगतो, कारण साहेबाची निष्ठा तेवढीच माझ्यावर आहे. त्यामुळे मी आदरणीय साहेबांसाठी अनेक वर्ष काम केलं, इमानदारीने केलं, सायकलीवर फिरलो, मोटारसायकलीवर फिरलो. साहेबांवर गंभीर तीनशे सात सारखा गुन्हा दाखल झाला. त्यावेळेस हा अण्णा साहेब पंडित पवार आणि आमची टीम ज्याला आमदारकीची स्वप्न पडले आता त्याच्या दारात पहाटे गेलो, त्यांना सांगितलं, हा अण्णासाहेब पंडित पवार पुढल्या वर्षी येणाऱ्या विधानसभेला तुला आमदार होऊन देणार नाही. ह्याला साक्षात उदाहरण स्टेजवरची लोक.
त्यामुळे तर आदरणीय मामा बरोबर इथे घडवली. आदरणीय भाऊंच्या लक्षात आलं का तर अण्णासाहेब पंडित पवारांनी साहेबांच्या डोक्याचं रक्त बघितलंय, साहेबांच्या डोळ्यातलं अश्रू बघितलंय. कारण ज्यावेळेस तीनशे सात सारखा गंभीर गुन्हा साहेबावर दाखल होता त्यावेळेस माझ्या घरातले पाच जामीनदार आहेत ही साहेबाला माहीत आजही नाही. का आम्ही केलेल्या निष्ठेने केलेल्या कामाचा उहापोह कधी केला नाही, करणारही नाही. मित्रांनो, एक दिवस असा वेग आला, मुंबई सर्वोच्च न्यायालयात साहेबांची केस होती, माझं सिद्धेश्वरचं रिझर्वेशन होतं. दुःख झालं कारण सिद्धेश्वर सिद्धेश्वरचं रिझर्वेशन असताना माझ्याकडून गाडी चुकली. साडेदहा वाजता हायकोर्टात तारीख, मारुती केली भाड्याने, घरी आलो. त्या मारु मारुती केल्यानंतर घरी आलो, साडेबारा एक वाजली, बुलेट काढली, हेल्मेट घातलं आणि पहाट म्हणजे एक वाजता बुलेटला किक हाणली, एकटा हायकोर्टात गेलो. साहेबाच्या आधी पट्ट्या हायकोर्टात हजर होतो. का त्यावेळेस साहेबांनी माझ्या डोळ्यात डोळं घालून बघितलं आणि साहेबाच्या डोळ्यात पाणी आलं. साहेबांना मी सांगितलं, साहेब माझी जरी रिझर्वेशन चुकली तरी मी बुलेटवर मुंबईला आलो. हा निष्ठावंत कार्यकर्ता, निष्ठावंत कार्यकर्त्याची कार्यकर्त्याचंही काय म्हणणं असतं त्यापैकी एक आहे म्हणून आम्ही तत्वनिष्ठ आहोत. पृथ्वी गोल आहे, पृथ्वी गोल फिरते. अठरा वर्षापूर्वी आज जो व्यक्ती उभा राहिलाय मामांच्या समोर, त्या व्यक्तीनं माझं पंचायत समितीचं तिकीट कट केलं. त्यावेळेस आदरणीय साहेब वांगी जिल्हा परिषद गटातून आदरणीय साहेबांनी त्या व्यक्तीला जिल्हा परिषदचं तिकीट दिलं. त्यावेळेस ते साडेआठ हजार मतांनी निवडून आले आणि अण्णासाहेब पंडित पवारचं तिकीट त्यांनी कट केलं. शेवटच्या स्टेजपर्यंत आदरणीय साहेबांनी मला सांगितलं होतं, अण्णा तुझं तिकीट फायनल आहे. फायनल तिकीट असताना मला दुसऱ्या दिवशी फॉर्म काढायच्या वेळेस दीड वाजता सांगितलं, तुझं तिकीट फायनल असताना ज्या व्यक्तीला जिल्हा परिषदची संधी दिली ती व्यक्ती जर अण्णासाहेब पंडित पवार खाली पंचायत समितीला असेल तर मला जिल्हा परिषदला नको. साहेबाला गोदरेशन दिलं आणि मला फॉर्म काढावा लागला. मी साहेबाचा आदेश मान्य केला, स्वाभिमानाने मान्य केला, साहेबाचा आदेश मान्य केला. ते व्यक्ती साडे आठ हजारांनी विजयी झाले आणि अपक्ष अपक्ष उभा राहिले. आमच्या गटाचा उमेदवार पडला. त्याच दिवशी ठरवलं, पृथ्वी गोल आहे, जोवर समोर येईल त्यावेळेस मी उत्तर निश्चित देणार, कारण मी एम एस सी शिकलेलो.
आज त्या व्यक्तीच्या लक्षात आलं, मी एम एस सीचा व्यक्ती आहे, मी बुद्धिवान आहे, माझ्या योग्यतेच्या माणसाच्याच पाठीमागे मी राहणार, कुणाच्याही पाठीमागे राहा मी काय ही नाही. त्यामुळं मी आदरणीय साहेबांना सांगितलं, साहेबांनी माझं ऐकलं नाही. आदरणीय साहेबांची त्या दिवशी मिटिंग झाली इथं. आदरणीय साहेबांनी सांगितलं, हिंमत असेल हिंमत असेल तर बिनविरोध कृषी उत्पन्न बाजार समितीला केलेला संचालक पदाचा राजीनामा दे. मी मुंबईत येत होतो वंदे भारतने, कुरवाडीला साडेनऊ वाजता उतरलो. आदरणीय साहेबांची सभा दहा वाजून दहाला दोन मिनिटं कमी असताना संपली. ह्या अण्णासाहेब पंडित पवारांनी दहा वाजता साहेबाला पहिला मेसेज केला, सकाळी अकरा वाजता येतो, मी माझ्या संचालक पदाचा राजीनामा देतो. फक्त स्वाभिमान मी दिला. अनेक प्रसंग आले साहेबावर, आजही साहेबावर माझं प्रेम आहे, फक्त तत्वामुळं आदरणीय मामांच्या पाठीमागे. मित्रांनो, आदरणीय मामांना दोन हजार चौदाला एकोणीसला आमदार करण्याचा सिंहाचा वाटा असताना आदरणीय मामालाही समोर इशारा, फक्त सहा वेळा मामाच्या बंगल्यावर मी गेलो, फक्त सहा वेळा. का तर भविष्यात जर हे नेते उभा राहिले आपले, आम्हाला तुमचं काम इमानदारीने करायचं आहे, म्हणून फक्त सहा वेळा मामाकडे गेलो. ह्या नेत्यांनी माझ्यासाठी मला काही दिलं असतं, पण मी नेत्याला एकही रुपयाचा निधी मागितला नाही. आदरणीय मामा समोर आहे, चार ही निष्ठा आहे आमची. पण आज ती सत्तावीस वर्षाच्या निष्ठेला किंवा कार्यकर्त्याची कदर न करता तुम्ही चुकीच्या माणसाचं समर्थन केलं, ही माझ्यासारख्या स्वाभिमाना माणसाला पटलं नाही. म्हणून एक विकासप्रिय आमदार आणि भावी मंत्री यांच्या पाठीमागे उभा राहणं ही माझं कर्तव्य आहे, म्हणून आदरणीय मामाच्या मागे मी उभा राहतो. माझी तुम्हाला तळमळीची विनंती आहे, सत्तावीस वर्षात मी एकशे वीस कार्यक्रम छोटे मोठे घेतलेत. मी नेत्याच्या चहात मिदान आहे. आदरणीय मामाला आमदार केलं, मामाने सांगावं मी तुला चहा कधी पाजलाय. भविष्यात गावाच्या विकासासाठी आणि तालुक्याच्या विकासासाठी किंवा गोरगरिबाच्या सेवेसाठी आम्ही निश्चित मामाच्या हाताला धरून काम करून घेऊ. तरी कृपया आपण मामाच्या सफरचंद चिन्हावर फुलीचा शिक्का मारावा आणि भरपूर मताने विजयी करावा आणि मंत्रालयात किंवा मंत्रालयाच्या कॅबिनमध्ये आदरणीय मामांना मंत्रिमंडळात स्थान मिळावं, एवढंच बोलून मी माझं दोन शब्द संपवतो.
धन्यवाद अण्णासाहेब, धन्यवाद अण्णासाहेब.
आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.